श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवकऱ्यांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की उद्या म्हणजेच रविवारी पुत्रदा एकादशी आहे. पुत्रदा एकादशी ही या वर्षातली पहिली एकादशी आहे. या पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या एकादशीचं महत्त्व सांगावं तेवढं कमी आहे आणि ही एकादश विविध कारणासाठी केली जाते. ही पुत्रदा एकादशी आहे. या दिवशी ज्यांना मूल नाही, ज्यांना मूलबाळ होत नाही, त्यांनी ही एकादशी आवर्जून करायची असते आणि त्याचबरोबर काही छोटे छोटे उपाय देखील करायचे असतात. आणि यामधलाच एक छोटा उपाय मी आज तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आले आहे. तुम्हाला जर का नोकरी प्राप्ती हवी असेल, धनसंपत्ती हवी असेल, पुत्रप्राप्ती हवी असेल, तसेच माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरावर, तुमच्या घरातील सदस्यांवर हवी असेल तर आवर्जून वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय उद्या करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओची, आजच्या या उपायाची. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या वर्षीची ही पहिली एकादशी आहे, म्हणून या एक एकादशीचं महत्त्वसुद्धा वेगळंच आहे. आणि त्याचबरोबर एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि एकादशी हा दिवस विष्णुप्रिय असणाऱ्या तुळशीला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी माता तुळशीची सुद्धा विशेष पूजा केली जाते. या पुत्रदा एकादशीचं महत्त्व सांगावं तेवढं कमी आहे. त्याचबरोबर ही पुत्रदा एकादशी आई आणि मुलांसाठी सुद्धा विशेष आहे, कारण ही पुत्रदा एकादशी आहे. पर प्रत्येक महिलेला आपल्या मुलासाठी काही ना काही विशेष सेवा या दिवशी करायच्या असतात. तर बघा स्वामी सेवेकरांनो, उद्याची ही एकादशी धनसंपत्तीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी, मुलासाठी, आईसाठी, पुत्रप्राप्तीसाठी आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा होण्यासाठी, तसेच घरातली नकारात्मक ऊर्जा घराबाहेर काढण्यासाठी, नजरदोष घालवण्यासाठी आणि भगवान विष्णूंचा अखंड आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि खरं सांगायचं झालं तर हा महिना म्हणजे पौष महिना आहे. या एकादशीला पौष एकादशी सुद्धा म्हणतात आणि पौष महिना हा घरातील नकारात्मक ऊर्जा, दुःख, दरिद्रता, संकटे दूर करण्यासाठीच येत असतो. आणि शक्य झालं तर या महिन्यामध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करत नाहीत, कारण पौष महिना हा दारिद्रता दूर करण्यासाठी, घरातली इडापिडा दूर करण्यासाठी मानला जातो. आणि अशा पौष महिन्यामध्ये आलेला प्रत्येक दिवस हा विशेष मानला जातो. प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि अशाच पौष महिन्यामध्ये म्हणजेच उद्या पुत्रदा एकादशी आहे आणि ह्या पुत्रदा एकादशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला उद्याची ekadashi धरायची आहे, उद्याच्या एकादशीचं व्रत करायचं आहे आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची मनापासून व श्रद्धेने पूजा आराधना करायची आहे. आणि जो कोणी भक्त या एकादशीचं व्रत करतो त्याच्या घरातील दरिद्रता, धनसंपत्तीची कमतरता, तसेच नोकरी प्राप्ती होत नसेल तर त्याला नोकरी प्राप्त होते, ज्याला पुत्रप्राप्ती होत नसेल त्याला पुत्रप्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा देखील या व्रतामुळे प्राप्त होते. या ekadashi व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण ज्यांना कोणाला ekadashi व्रत धरणं शक्य होत नाही, एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही, नाही केला तरी हरकत नाही, पण त्यांना आवर्जून उद्याच्या दिवशी हा एक विशेष उपाय करायचा आहे की ज्यामुळे धनसंपत्ती मिळेल, नोकरी प्राप्ती होईल, पुत्र प्राप्ती होईल, माता लक्ष्मीची अखंड कृपा होईल, आपल्या आयुष्यातील जे काही असंख्य अडचणी आहेत त्या दूर होतील. आणि हा उपायच आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया तो उपाय कोणता आहे. उद्या म्हणजेच एकवीस जानेवारीला आपल्याला एक दिव्याचा उपाय करायचा आहे. एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. या दिव्याच्या उपायामुळेच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, पतीची, मुलाची कीर्ती वाढते, त्यांच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, नोकरी प्राप्ती होते. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांना जसं की मुलीला, मुलाला, पतीला भरभरून यशाची प्राप्ती होते आणि अलक्ष्मीसुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये येत नाही. असा हा उपाय आहे. तर आता हा उपाय कसा करायचा तर बघा, तुम्हाला कोणताही दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेऊ शकता, कणकेचा घेऊ शकता, पितळाचा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये जो दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकता, म्हणजेच कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही या उपायासाठी घेऊ शकता. तर एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन कापसाच्या वाती घालायच्या आहेत. त्या दोन कापसाच्या वातीची एक वात बनवायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि नंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या घरातील दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर दिव्यासमोर आसन घालायचं आहे, त्या आसनावर बसायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही चांगली इच्छा असेल ती इच्छा त्या दिव्याला सांगायची आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये नको आहेत, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यातून बाहेर जाव्या असं वाटत आहे, त्या सर्व गोष्टी त्या दिव्याला सांगायच्या आहेत आणि मनापासून व श्रद्धेने त्या दिव्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि नंतर हा दिवा आपल्याला उचलायचा आहे. आपल्या पतीवरून, आपल्या मुलांवरून हा दिवा आपल्याला सात वेळेस उतरवायचा आहे. वरीपासून खालीपर्यंत हा दिवा आपल्याला सात वेळेस उतरवायचा आहे. नंतर आपल्या घराचे जे चार कोपरे असतात ना, त्या चारही कोपऱ्यावरून आपल्याला हा दिवा सात वेळेस उतरवायचा आहे. कारण आपल्या चारही कोपऱ्यामध्ये सुद्धा अलक्ष्मी वास करत असते. आपण हा उपाय केल्यामुळे अलक्ष्मीचा नाश होतो आणि माता लक्ष्मी स्थिर होते. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये अखंड नांदते. हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला तो दिवा आपण ज्या ठिकाणी प्रज्वलित केला होता, म्हणजेच आपल्या घरातील दक्षिण दिशेला घेऊन जायचा आहे, तो त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. आणि नंतर तो दिवा एका मोठ्या पातेल्याने किंवा तो दिवा झाकला जाईल अशा वस्तूने झाकून ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला तो दिवा शांत झाल्यानंतर ते झाकलेलं झाकण काढायचं आहे. त्या झाकणाला जे काही काजळ जमा होईल ते काजळ एका जागी जमा करायचं आहे आणि त्या काजळाचाच टीका आपल्या घरातील सदस्यांना लावायचा आहे. व नंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला सुद्धा एक काळा टीका लावायचा आहे. हा उपाय आपल्याला मनापासून व श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय झाल्यानंतर आपल्याला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये दोन लवंगा टाकायचा आहे आणि हा धूर आपल्याला आपल्या घरभर पसरवायचा आहे. थोडक्यात काय तर आपल्या घराचं शुद्धीकरण करायचं आहे. कापराने आणि लवंगामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते व मन देखील आपलं प्रसन्न होतं. म्हणूनच हा उपाय आपल्याला उद्या आवर्जून करायचा आहे. तर आता प्रश्न उरतो की हा दिवा कधी प्रज्वलित करावा? तर आपल्याला हा दिवा उद्या सकाळी म्हणजेच आठच्या आधी किंवा शक्य झालं तर दहाच्या आधी प्रज्वलित करायचा आहे. कमीत कमी दहाच्या आधी तरी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
म्हणूनच उद्या.
थोडं लवकर उठा, आपली देवपूजा करा, आपला नित्यकर्म आवरा आणि नंतर हा उपाय आवर्जून आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला पाच ते दहा मिनटं लागणार आहेत. दहा मिनटंसुद्धा खूप झाले. आपल्याला फक्त एक दिवा घ्यायचा आहे आणि तो दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे आणि मनातल्या आपल्या चांगल्या इच्छा सांगायच्या आहेत. आणि लक्षात घ्या, तुम्हाला फक्त दिवा दहाच्या आधी प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घरच्या सदस्यांवर उतरवायचा आहे. चारी कोपऱ्यावरून, आपल्या घराच्या चारी कोपऱ्यावरून उतरवायचा आहे व नंतर तो दिवा झाकून ठेवायचा आहे. आणि त्या दिव्याची काजळी तुम्ही दिवसभरात कधीही लावू शकता. नंतरचा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, जसं की कापराचा, लवंगाचा आणि आपल्या घरच्या सदस्यांना काजळ लावण्याचा हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.